Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. पारोळा तालुक्यातील हिवरखेडे व मोंढाळे या गावांमध्ये शेतकऱ्यांनी कृषी अधिकाऱ्यांना तीन वेळा शेतीचे पंचनामे करण्यासाठी दिले निवेदन देऊनही शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष. हिवरखेडे व मोंढाळे या गावातील शेतकऱ्यांनी लोकप्रतिनिधी यांना तीन वेळा निवेदन दिले आहे, तरीही प्रशासन दुर्लक्ष करत आहे. तहसीलदारांना तसेच कृषी सहाय्यक अधिकारी यांना शेतीचे पंचनामे करा असे निवेदन देऊनही यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करण्यात आले आहे. शेवटी शेतकऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. यावेळी कृषी सहाय्यक अधिकारी हे उडवाउडवीची उत्तरं देत आहेत, यावरून शेतकरी संताप व्यक्त करत आहेत. तसेच शेतकऱ्यांनी सरकारकडे एकच निवेदन करीत आहेत की आमच्या मागण्या कोण पूर्ण करणार? वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी भाग्यश्री पाटील, जळगाव.
भाग्यश्री पाटील, वंदे महाराष्ट्र TV news channel. आज शेतकऱ्यांची जी अवस्था आहे ही बघून घ्या अगोदर, आणि त्यांची आज काय म्हणजे त्यांच्यावर काय बीतत असेल हे पण आपण समजू शकतो शेतकऱ्यांवर. पहिलेच जी मजुरी असते 400 रुपये मजुरीने मजूरदार इथं येतो. परत आले तर आले, नाहीतर आले, त्यांची मर्जी असते. सकाळी 8 वाजता यायचं, 2 वाजता मजूर घरी चालला जातो. अधिकाऱ्यांना तीन तीन चार चार वेळेस निवेदन दिलं जातं. निवेदन दिल्यानंतर आज चार वेळेस निवेदन दिल्यानंतर आज सर आलेले इथं आणि आज आपण शेतकऱ्यांनाच विचारून घेऊ की त्यांची काय समस्या आहे. आणि नमस्कार, वंदे महाराष्ट्र TV चॅनलमधनं भाग्यश्री पाटील. सर, आज शेतकऱ्यांचा एवढा मोठा संवेदनशील प्रश्न आहे आणि तरी तुमचे हावभाव कुठंच डगमगलेले नाही आहेत. तुम्ही स्वतः स्पॉटवर का जाऊ शकत नाही?
हावभावाचं नाही मॅडम, आता ग्राम स्तरावर कृषी सहाय्यक आमचे, ग्रामसेवक आणि तलाठी हे त्यांची समिती असते, ते पाहणी करतात. आपण प्राथमिक अहवाल दिलेला आहे आपल्या स्तरावरून. आता फक्त तहसीलदार साहेबांची सही होऊन तो वर पाठवणे.
पण सर, मग त्यांनी तुम्हाला तीन तीन वेळा निवेदन दिलं शेतकऱ्यांनी.
हा,
मग आता तीन तीन वेळा फक्त तुमच्या सह्या आणि हेच चालणार आहे का?
नाही मॅडम, आपला अहवाल आपण कालच दिलेला आहे. मी परवा
आणि मग अगोदर शेतकऱ्यांनी तुमच्याजवळ काय दिलं आणि तुम्ही एवढ्या दिवसानंतर का अहवाल दिला त्यांचा? तुम्ही तो पंचनामा केला, म्हणजे तिथं पंचनामाच केलेला नाही तुम्ही. आणि नाही सर, एक मिनिट, तुम्ही तिथल्या शेतकऱ्यांनी तुम्हाला जेव्हा प्रश्न विचारला की आमच्या इथं पंचनामा का झाला नाही, तर तुम्ही असं म्हणता की बुवा मी आहे, मी तुमच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करू शकतो. मग तुम्ही एक मला आता एक सांगा की तुम्ही समाजावर जाता की शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या मांडण्यासाठी तिथं जाता?
कोणी सांगितलं तुम्हाला?
शेतकऱ्यांनी सांगितलं आम्हाला, माझ्याकडे तो पण व्हिडिओ आहे. पण
मी मोबाईल दिला आहे का असं तुम्ही बोलत होते ना, तुम्ही मोबाईल दिला आहे का?
जर यांना शेतकऱ्यांनी कॉल केला असता तर यांचं उत्तर असतं की तुम्ही मला मोबाईल घेऊन दिला आहे का? मी मला वाटेल मी तेव्हा कॉल रिसीव्ह करेल.
तो जर ह्या चांगल्या कामामध्ये जात किंवा धर्म आणत असला, त्या जातीला, धर्माला, पंथाला कुठलाही शेतकरी जुमानणार नाही.
शेतकऱ्याची जात असते का हो?
कारण शेतकरी हा कृषी मंत्री सुद्धा ते शेती करतात.
सगळे शेतकरी आता
बरोबर आहे.
आमदार देखील शेती करतात, मंत्री महोदय देखील शेती करतात, सर्वसामान्य माणूस शेती करतो आणि सर्वसामान्य माणसाच्या शेतीमध्ये झालेल्या नुकसानीचं आजपर्यंत कुठल्या स्तरावर आपल्याकडनं कुठलंही काम चांगल्या पद्धतीने झालेलं नाही. हा शेतकऱ्यांसमवेत आमचा सगळ्यांचा एक तुमच्याकडे तक्रार आहे, आणि तो रोष आहे.
रोष
तुम्ही आता आमच्या भावनेशी खेळू नका.
नाही, नाही,
ही आमची तुम्हाला परत विनंती. आणि तुम्ही जर भावनेशी खेळलात, शेतकरी हा शेतकऱ्याचा जर उद्रेक झाला तर सर्वस्वी जबाबदार म्हणून तुम्हाला आम्ही धरू.
नाही, नाही, खेळ होणार नाही.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.